नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी जंक्शन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे भारतीय नौदलात SSC ऑफिसरसाठी भरती निघालेली आहे. तर 260 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. प्रशिक्षण केंद्र कुठे आहे ते आपण बघूया. भारतीय नौदल अकादमी, एझिमाला, केरळमध्ये ही प्रशिक्षण केंद्र आहे. तर ही भरती फक्त अविवाहित पुरुष आणि महिला यांसाठी आहे. तर मित्रांनो, या भरतीसाठी असणाऱ्या महत्त्वाच्या तारखा आणि अर्ज पद्धती आपण बघूया. अर्ज सुरू होण्याची तारीख आहे 24 जानेवारी 2026. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 24 फेब्रुवारी 2026. अर्ज पद्धती कशी आहे? तर ती केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार आहेत मित्रांनो. आणि या भरतीसाठीची अधिकृत वेबसाईट आहे www.joinindianarmy.gov.in. मित्रांनो, एक्झिक्युटिव्ह ब्रांचसाठी पदे व रिक्त जागा आपण स्क्रीनवर बघू शकता. पहिल्या कॉलममध्ये दिले आहे शाखा आणि कॅडर, दुसऱ्या कॉलममध्ये दिले आहे जागा आणि तिसऱ्या कॉलममध्ये दिले आहे पात्रता. तर बघूया, जनरल सर्व्हिससाठी 76 जागा आहेत आणि BE BTech असणं आवश्यक आहे. कोणतीही शाखा चालणार आहे मित्रांनो. पायलटसाठी 25 जागा आहेत, BE BTech असणं आवश्यक आहे. नॅव्हल एअर ऑपरेशन्स ऑफिसर 20 जागा आहेत, BE BTech चालणार आहे मित्रांनो. एअर ट्रॅफिक कंट्रोलरसाठी 18 जागा आहेत, BE BTech चालणार आहेत. लॉजिस्टिक्ससाठी 10 जागा आहेत, BE BTech, MBA, MCA, MSc IT चालणार आहेत मित्रांनो. शिक्षण आणि तांत्रिक ब्रांचसाठी बघूया मित्रांनो. तर शाखा आहे एज्युकेशन, त्यासाठी 15 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे MSc, MA, BE BTech, M Tech. M टेकमध्ये math, physics, mechanical, CS, electrical असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे इंजिनिअरिंग ब्रांच, 42 जागा आहे मित्रांनो. BE BTech, त्यामध्ये मेकॅनिकल, मरीन, एरो, प्रोडक्शन या शाखा असणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर आहे इलेक्ट्रिकल ब्रांच, यासाठी 38 जागा आहे मित्रांनो. त्यामध्ये BE BTech असणं आवश्यक आहे. त्यामध्ये इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकॉम असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे सबमरीन, त्यामध्ये इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रिकल यासाठी 16 जागा आहेत. BE BTech असणं आवश्यक आहे मित्रांनो. मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इन्स्ट्रुमेंटेशन या ब्रांचेस असणं आवश्यक आहे आणि हे सबमरीन जे आहे ते फक्त पुरुषांसाठी असणार आहे. मित्रांनो, या भरतीसाठी वयाची अट किती आहे ते आपण बघूया. तर GS हायड्रोसाठी 2 जानेवारी 2002 ते 1 जुलै 2007पर्यंत वयाची अट असणार आहे. पायलट आणि नावसाठी 2 जानेवारी 2003 ते 1 जानेवारी 2008पर्यंत जन्मतारीख असणे आवश्यक आहे. एज्युकेशन आणि लॉजिस्टिकसाठी 2 जानेवारी 2002 ते 1 जानेवारी 2006पर्यंत जन्मतारीख असणे आवश्यक आहे. मर्चंट नेव्ही पर्सनलसाठी 2 जानेवारी 1997 ते 1 जुलै 2007पर्यंत जन्मतारीख असणे आवश्यक आहे. तर महत्त्वाची टीप अशी आहे की दोन्ही तारखा समाविष्ट आहेत, म्हणजे 2 जानेवारी पण चालणार आहे आणि 1 जुलै पण चालणार आहेत. अशा प्रकारे सर्व गोष्टींसाठी म्हणजे 2 जानेवारी, 1 जानेवारी या तारखा समाविष्ट केलेल्या आहेत.
निवड प्रक्रिया आणि वेतन जाणून घेऊया मित्रांनो. तर निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते आपण बघूया. शॉर्ट लिस्टिंग कशी होणार आहे? तर पदवीच्या गुणांच्या आधारावर शॉर्ट लिस्टिंग होणार आहे. त्यानंतर असणारे SSB interview, मुलाखत आणि व्यक्तिमत्व चाचणी यात असणार आहे. त्यानंतर असणार आहे मेडिकल एक्झाम, वैद्यकीय तपासणी होणार आहे मित्रांनो तुमची. त्यानंतर आहे मेरिट लिस्ट, अंतिम गुणवत्ता यादी, यामध्ये जे मुलं सिलेक्ट झाले असणार त्यांची निवड होणार आहे. त्यानंतर वेतन किती असणार आहे ते आपण बघूया मित्रांनो. 1,25,000 प्रति महिना एवढं वेतन तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा असणार आहे की अर्ज कसा करावा. तर स्टेप 1 जे आहे त्यामध्ये बघूया, www.joinindianarmy.gov.in वरती तुम्हाला नोंदणी करायची आहे. स्टेप 2 आहे वैयक्तिक आणि शैक्षणिक माहिती भरा. ते वेबसाईटवर जाऊन तुम्हाला वैयक्तिक आणि तुमचे जे शिक्षण झाले आहे ती माहिती तुम्हाला भरायची आहे. स्टेप 3 असणार आहे 10वी 12वी प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रिका आणि फोटो अपलोड करायचा आहे मित्रांनो. स्टेप 4 जी असणार आहे अर्जाची प्रिंट काढून ठेवा. कधी कामात येणार आहे? तर SSB इंटरव्ह्यूच्या वेळी ती अर्जाची प्रिंट कामात येणार आहे. महत्त्वाची सूचना बघा, अर्जात कोणतीही चुकीची माहिती देऊ नका, अन्यथा उमेदवारी रद्द होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.